शहरातील वाढत्या पार्किंग समस्या अनुषंगाने Nashik महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी पार्किंग व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहे. शहराच्या समृद्ध विकासासाठी आणि वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या उद्देशाने त्यांनी प्रस्तावित वाहनतळाची पाहणी करून त्याच्या स्थितीचा सखोल आढावा घेतला. मनीषा खत्री यांनी शहर विकास आराखड्यात प्रस्तावित तेहतीस वाहनतळांपैकी कॅनडा कॉर्नर येथील अघोरा पार्क, मुंबई नाका येथील शताब्दी हॉस्पिटलचे वाहनतळ, पंचवटी येथे रिद्धिसिद्धी अपार्टमेंट तसेच महाकवी कालिदास कलामंदिर समोरील वाहनतळ, महात्मा फुले कलादालन, शालिमार परिसर, गाडगे महाराज पुलाजवळील वाहनतळ, रामकुंड, सीतागुफा आणि सिटी सेंटर मॉल परिसराची पाहणी केली. या वाहनतळापैकी खाजगी विकासाच्या माध्यमातून विकसित केले गेले आहे. आयुक्त खत्री यांनी या प्रकल्पाची प्रगती तपासली तसेच आगामी सिंहस्थ महापर्वाच्या दृष्टीने पार्किंग व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. वाहतूक कोंडी आणि अनधिकृत पार्किंगवर नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना. Nashik शहरात अनधिकृत पार्किंग आणि वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी अधिकाऱ्यांना प्रभावी आराखडा तयार करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. यामध्ये विशेषतः सार्वजनिक वाहनतळाची क्षमता वाढवणे, अनधिकृत पार्किंगच्या जागा ओळखून त्यांना नियमित करणे तसेच डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पार्किंग व्यवस्थापन अधिक सुकर करण्याचा समावेश आहे. यावेळी आयुक्त खत्री यांच्या समवेत अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अगरवाल, ट्रॅफिक सेलचे उपअभियंता रवी बागुल आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.